यवतमाळमधील नेर तालुक्यातील एका गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. तरुणीला डोकेदुखीमुळे वेदना होत असे. यामुळे मुलीच्या वडिलांनी मुलीला तेथील नाईक महाराज यांच्याकडे ते घेऊन गेले आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. तरुणीला डोकेदुखीमुळे वेदना होत असे. तिच्या घरच्यांनी अनेक उपचार केले पण आराम पडत नव्हता. नंतर तिच्या बहिणीलाही त्रास होऊ लागला. यामुळे मुलीच्या वडिलांनी प्रकाश जनार्दन नाईक महाराज यांच्याकडे ते घेऊन गेले. दरम्यान महाराजांनी उपचारादरम्यान मोठ्या मुलीला आपल्या प्रेम जाळ्यात ओढले. घटनेदिवशी प्रकाश महाराज मुलीच्या घरी कार घेऊन आले. लाखनवाडीच्या जत्रेला घेऊन जातो म्हणून तरुणीला घेऊन गेले. नंतर महाराज परत आलेच नाही. मुलीच्या वडिलांनी मोबाईलवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला पण मोबाईल बंद आढळला. मुलीच्या वडिलांनी फोनवर फोन केले पण काही उत्तर आले नाही. शेवटी मुलीच्या वडिलांनी नेर पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलीस सध्या त्यांचा तपास करत आहेत. पोलिसांनी आरोपी प्रकाश नाईक महाराज यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. या घटनेमुळे मुलीच्या घरच्यांना एकच धक्का बसला असून पोलिसांनी त्यांच्या तपासासाठी पथके तयार केली आहेत. उपचारादरम्यान च्या बहाण्याने मुलीशी जवळीक साधून तिला जत्रेला घेऊन जातो असं तिच्या घरच्यांना सांगून महाराज जे गेले ते परत आलेच नाहीत. पोलीस पुढील तपास करत आहेत.